दहा लाखाचं पत्र कळावं आणि बक्षीस घेऊन जावं.
दहा लाखाचं पत्र बक्षीस कोणी आता आमदारांनी दिलं आणि उमेदवारांनी घेऊन गेलं. फार भयानक प्रश्न आहे. तुम्ही इथलेच का? काय सध्या चर्चा?
चर्चा काही नाही, आमच्या ग्रामपंचायतला जागा शिल्लक नाही. हे जे आमदार इथे कार्यक्रम होता भोगीच्या दिवशी, त्या दिवशी आमदारांनी पत्र दिलं, पत्र दिलं मग ते पत्र ग्रामपंचायतला द्यावं लागेल का नाही? का काय मतदानासाठी त्यांनी पत्र दिलं.
अधिकृत होतं का पण पत्र?
कुठलं अधिकृत होतं पत्र? आमच्या सरपंचाच्या हातात दिलं, लेडीज सरपंच आहेत त्यांच्या हातात दिलं, फक्त फोटो काढली, नंतर पत्रच गायब झालं.
पुन्हा पत्र आलं
नाही, पत्रच आलं नाही. नंतर आमच्या इथल्या महाराजांना विचारलो, बाबा तुमच्याकडे महाराज पत्र आहे का? तर आमच्याकडे काही पत्र नाही म्हणले. ते दिले, आम्ही फोटो काढला, आमचा त्यांचा यथोचित सत्कार करणं आमचं कर्तव्य आहे म्हणून महाराजांनी. एवढंच
एवढंच झालं. आमदारांनी
हे जे म्हणतात ना विरोध, हे बीजेपीवाले, बाबा सहकार मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या याच्याखाली एवढे साखर कारखाने चालतात, सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो. हे इलेक्शनच्या पुढे काहीतरी गालबोट लावायचं म्हणून ही काटा मारणं ही असलं बोलते.
मारत बी असतील किंवा असं कसं आता एवढे तुमचे आमदार तुमच्या मतदारसंघाचे तळमळीनं बोलतायत सगळे.
एवढे शेतकरी वर्ग सुखी आहे केवळ एका कुटुंबामुळे, बरोबर आहे का? मग विरोधकाचा जरी ऊस असला तरी विरोधकाचा सुद्धा ऊस ठेवत नाही ते.
देशमुखांचं लक्ष आहे, लक्ष आहे.
लक्ष आहे,
होय, शेत आहे का? किती एकर ऊस आहे?
ऊस नाही माझ्याकडे.
ऊस नाही का? शेजारी आहे का ऊस? असो का मित्र मित्र म्हणतात का काटा वगैरे मारते?
त्याने जर काटा मारला असता तर आमचं पाचट झालं असतं की इथं ऊसाचं नाही टाकून. सध्या आमदार साहेब आहेत रमेश आप्पा कराड. तुम्ही लोकेशन आता बघितलेलं आहे, जे ऑटो जरी चालले तरी सगळं आमदाराचं सांगू लागलेले आहेत, त्यांनी ही केलं ती केलं, मग ह्यांनी काय केलं पंचवीस वर्षे?
कोणी आमदारांनी, उमेदवारांनी,
जिल्हा परिषद मेंबरनी काय केलं? तुम्ही आमदाराच्या जीवावर जगाला का आमदार तुमच्या जीवावर जगाला?
आता जवळ आहे
बरं, काटा पुन्हा हाणला देशमुखांनी हाणला, मग आम्ही ऊस दिला नसताना, त्यांना आम्ही ऊस दिला नसताना हा, तुम्हाला इतकी जर इरस येत असली काटा हाणतेत म्हणून, तर मग तुम्ही कारखाना टाका ना.
ऊस दिला नसता. मतदान विरोधात केलं तर ऊस बी नेत नाहीत मग अशी चर्चा आहे.
पुन्हा म्हणलं बरं, एक मिनिट एक मिनिट सर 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 तुमच्या लक्षात आलं. हा, ऊस नेत नाहीत ना, मग राहिला कसा नाही? राहिला कसा नाही?
विरोधाचा तर आधी
एक मिनिट एक मिनिट, ऊस राहिला कसा नाही मग? एक तर तुमच्या लाईव्ह ह्या मोबाईल ह्याच्यावर ह्या स्पीकरवर एकानं तर तुम्हाला येऊन म्हणलंय का आमचा ऊस राहिलाय म्हणून? सगळे सगळे काही काँग्रेसलाच मतदान टाकते अशातला भाग नाही ना. बीजेपीला मत म्हणाय पाहिजे ना मग काटा हा, मग मग त्यांना कसं कळणार?
काटा मारत असतील. त्यांना बी कसं कळणार?
चालू आमदार आहेत ना, मग त्यांचा बी काटा हाणलाच असेल.
त्यांना काटा मारल्याला त्यांना उघड करा म्हणावं की.
काय म्हणले? कसा मारते हा, हा. गाडी पडते.
चांगलं चालू आहे म्हणा, आम्हाला बी कळेल की शेतकरी आले बाहेर.
चालू आहे फक्त.
चांगलं चालू आहे,
चांगलं चालू आहे शेतकऱ्याचं आणि इथल्या कारखानदारीचं चांगलं नातं आहे. आज सोयाबीन मध्ये आमची माती केली आहे.
पाच वर्षानंतर
सोयाबीन मध्ये माती झाली ना सगळी, आणि ऊसात चांगलं चाललंय, तिथं नासवायचं काम चालू आहे.
आता पाच वर्षानंतर तुम्ही एकदा येऊन म्हणता की काटा मारता, मग चार वर्षाचा काटा कुठे गेला?
फार मोठा
तुम्ही तवा कस काय विचारायला नव्हता?
निवडणूक आली की काटा दिसतो.
सोयाबीन विक्री
स्वतः माझ्या शेतात टेप टाकले जिल्हा परिषद मेंबरनी.
सोयाबीन विक्री कराय आता तुम्ही फेडरेशन उघडलं, तुम्ही एकच महिना का बरं उघडलो फेडरेशन? म्हणजे शेतकऱ्याचं खरेदी करायचं आणि मार्केट भाव पुन्हा वाढायचा. मग शेतकऱ्याकडे कुठं आता सोयाबीन?
आडत चालवायची
आता शेतकऱ्याकडे सोयाबीन आहे का? नाही.
फक्त आडत चालवायची.
आता घेतलं ना तुम्ही एका महिन्यात सगळंच, मग आता शेतकऱ्यांना काय करायचं?
वाटतंय महानगरपालिका आली आता पंचायत
बरं, आजच नाही, तुम्ही तीन चार वर्ष झालं फेडरेशन चालवाला, यंदा तुम्ही कसं केला गप पुन्हा दोनच महिन्यात बंद केला फेडरेशन.
जिल्हा परिषद
तळणीला आता पंचवीस वर्ष, पंचवीस म्हणूया आता आपण, बरेच टर्म भाजपकडे सत्ता होती, पंचवीस वर्ष होती. काय पंचवीस वर्षा मानाने झाला विकास बाबा?
आता ते विकास काही जण सांगायचं फक्त आलं आलंच म्हणायचं, आलं कुठे की गेलं कुठे काही माहिती नाही.
स्पष्ट म्हणणं आहे,
हे हँग व्हायले तर नुसत्या जाहिराती येतात, काम एकही नाही.
आमचं एक स्पष्ट म्हणणं आहे, पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद मेंबर राहिले, त्यांनी पंचवीस वर्षामध्ये काय केलं?
डांबरी रस्त्यावर खडक टाकावं लागतं, एवढी दयनीय अवस्था आहे का?
माझा फक्त एकच प्रश्न आहे की त्यांनी पंचवीस वर्षामध्ये काय केलं हे सांगावं. आमदारांनी जो निधी दिला, ते आमदारांना जी निधी दिला त्याच्यावर बोलू नये. जिल्हा परिषद मेंबर जिल्हा परिषद मेंबर म्हणून तुम्ही इकडल्या गावासाठी काय केलं
मतदान केले ना,
गावासाठी काय केलं
एवढंच. पंचवीस वर्षामध्ये तुम्ही गावासाठी काय केलं एवढंच.
काय फार महत्वाची महत्वाची निवडणूक असते, ग्राम लेवलची निवडणूक असते, गाव लेवलची निवडणूक असते. आपल्याला स्वच्छ पिण्यासाठी पाणी, रस्ते, नाली, लाईट हे सगळं असतं आणि शेतकऱ्याच्या रिलेटेड ही सगळी निवडणूक असते. पण शेतकऱ्याला फक्त सरकार म्हणते, आश्वासन देते की बाबा आम्ही शेतकऱ्याला सहानुभूती देतोय, दोन हजार रुपये सन्मान निधी देतोय, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देतोय, तर सगळं बरं करते, मग चांगलं आहे ना सरकार.
शेतकऱ्याच्या मालाला फक्त भाव द्यावा, लाडक्या बहिणीची गरज नाही, पीएम किसानची कुठलीच गरज नाही. फक्त शेतकऱ्याच्या मालाला जर योग्य जर भाव भेटला तर सर्वसामान्य शेतकरी सुद्धा सरकार चालवण्यासाठी मुख्यमंत्र्याला पैसे देऊ शकतो. फक्त शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव जर मिळाला.
कोण तुम्हाला आम्हाला दिला दोन हजार, सहाशेचं पोतं दीड हजारला करून ठेवला, किती फायदा फायदा आहे आमचा आहे का तुमचा आहे?
प्रत्येक वेळेस तुम्ही उद्घाटन करतात. स्वतः या जिल्हा परिषद मेंबरने माझ्या शेतात टेप टाकून केलेले रोड तयार करतो.
काय पुन्हा
जिल्हा परिषद मेंबरने आता आहेत ते हा.
आता गोडभरले नाही का? हा, महेंद्र गोडभरले का?
हा, महेंद्र गोड सुरेंद्र कुठे गेले पुन्हा?
महेंद्र
कुठं रोड निवडून आले की जाते सगळे. आता माझा दहा एकर ऊस अडकला या हं, या रस्त्यामुळं रस्त्यामुळं इथं अडवायला त्यांच्याच माणसं आहेत.
कोणामुळे? टेप टाकली होती हां
हा, अडवायला त्यांच्याच माणसं आहेत.
कोणाची माणसं?
रोड रोड अडवायला. मला शेताकडे दूध काढून आणायचं सुद्धा वाट नाही. बांधा बांधानं जावं लागत. पाचला उठलं तर सातला आठला तिथं दूध शेतात जावं लागत.
पावसाळ्यात जायला अवघडच आहे मग आता.
पावसाळ्यातच अवघड आहे, आता सुद्धा अवघड आहे.
पावसाळ्यात तर येतच नाही दोन दोन दिवस गावात.
काल आम्ही
आणि मुदाम पाणी सोडतात वाटेवर, पाऊल रस्त्यावर शेतकरी.
कोण सोड
हा. वाट तर होऊ देना.
आम्ही काल औसा दौरा करत होतो. औसा-
चार वर्ष झालं को- ह्याच्यात तहसीलमध्ये भांडण आहे हा.
तुमचं. आम्ही काल औसा दौरा करत होतो. औशामध्ये बघितलं तर फार शेत शेत रस्ते, पण तिथं मोटर आमच्या गाड्या जातात हो मोठ्या मोठ्या.
आज आज काही तर सतरा अठरा सात बारा येतात, तेवढ्याची वाट बंद केली आहे यांनी, ह्या दोघांनी.
ते बी होणारा रस्ता अडवल्यामुळे राहिला.
होणार आहे का? अडवल्यामुळे.
अडवल्यामुळे राहिलं.
दहा लाख रुपयाचं पत्र सापडलं का?
नाही नाही, कुठं आहे की कोणाला दिले?
दिले म्हणे की? इथं आता मी चर्चा ऐकली.
दाखवलं फक्त गावाला.
दाखवलं, दिलं नाही का?
हा. अंमलात आले का ते? अंमलामध्ये आले का?
नाही, मला नाही, ते हे लोक म्हणालेत म्हणून मी म्हणलो.
मग आले का अंमलात? दाखवा ना, कुठं आहे ते दहा लाख रुपये पत्रच कुठं आहे दाखवा की.
फार भयानक आहे.
फुगं दाखवायचं आणि घेऊन जायचं का?
अहो, बोधी कारखान्याचं तीनदा उद्घाटन केलं, दहा हजार लोकांना नोकरी देऊन.
नोकरी तर नाहीच.
नुसता डब्बाच दिसतोय.
डब्बा दिसतो.
सहकार महर्षी दिलीपराव देशमुख स्वामी जागा कमी आहे म्हणले, त्यांनी जागा सुद्धा देतो म्हणजे लागेल तेवढी म्हणले.
हम्म. मला फार म- भयानक प्रश्न पडलाय. हम्म, इथं आता हे सगळे मी माझ्याकडे काय त्याची ऑथेंटिक माहिती नाही आहे. इकडे कुणाकडे जर फोटो वगैरे असेल तर ते फोटो ना तर नक्की घेऊन जाईन मी त्या पत्राचा. पण पत्र जे आहे ना दहा लाख रुपयाचं दिलं आहे निवडणुकीच्या तोंडावर, असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आमदारांनी दिलं नाही, दिलं पण आहे ना इथं मंदिरामध्ये, मंदिरात हां तसा फोटो असेल तर आम्हाला ते नक्की आम्ही ते फोटो हां संक्रांतीच्या कार्यक्रमामध्ये दिलं म्हणतायत ते. पण असं असेल तर ऐन ऐन निवडणुकीच्या टायमावरती अशा आश्वासनं द्यायचे, आश्वासनं देत असतात, आश्वासनं द्यावाच लागत असतात, त्यावेळेस लोक मतदान करतात, पण ते आश्वासनं पण देखील पूर्ण करावे लागतात, ही देखील एक अ, भूमिका असते. तुम्ही फार आता अं, सगळे बघताय, सगळे लोक येत आहेत, काय झालंय पा तळणीचा विकास?
विकास कुठलाच केला नाही त्यांनी.
हम्म, हम्म.
हा, कुठलाच विकास झाला नाही.
पंचवीस वर्ष भाजपची सत्ता होती.
हा, कुठलाच विकास झाला नाही. हा,
आता काँग्रेसचे समजा काँग्रेसनं काय दिलं, भाजपनं नाही दिलं तर काँग्रेसनं?
अहो काँग्रेस आल्यावर दिली की, भाजपनं काय दिले पहिलं?
हम्म.
कुठलाच विकास केला नाही.
आता दीड वर्ष झाले की आमदार आहेत, काय आले होते गावात?
केव्हा आले?
हम्म,
त्यावेळेस आलते, त्यांनी रोड दिला हे धीरजभाईनं.
हम्म, हम्म. हम्म.
हा, हो.
धीरजभाईनं दिलं. हम्म, असं.
हा.
त्यांचा रोड आहे का?
हा.
आ- रमेश आप्पा कराडांनी काय दिलं?
काहीच दिलं नाही.
दीड वर्ष निवडून आले तर काहीच नाही दिलं.
काहीच दिलं नाही. हा, काय दिला?
दिला त्यांनी सुद्धा.
दिला का?
हम्म, हम्म, हम्म.
दिला रस्ता
अनेकांना माहित असेल. आमदार आमदार आता जिल्हा परिषद
परिषद मेंबर आम्हाला काही दिलं नाही.
अहो, दोन बंधारे सुद्धा दिले धीरज भाई.
हा. आपण या तळणी गावात आहोत. तळणी गावातले बाबा तुम्ही तळणीचेच का?
रामवाडी प्रॉपर.
प्रॉपर उमेदवारच्या गावचे.
उमेदवारच्या गावात.
आय उमेदवाराचा लय बोलाले की आले नाहीत म्हणून का येतात का तुमच्या गावात राहतात का उमेदवार?
गावात होय.
हा
गावात राहत नाही नाही उमेदवार कुठं राहते की मुंबईला होते, आता आले.
मुंबईला होते, आता आले.
हो, वर्ष सहा महिने झालं.
सहा महिने झालं. हा, निवडणूक आहे म्हणून आपलं आले.
हा, हा.
मग बरं केलं का तुमच्या गावात तर जरा काय?
गावात काय बरोबर थोडं दहशत निर्माण करते.
बाई असं काय म्हणू का, गावात दहशत असते का आता?
आज ते जरा विरोधात गेले की माणसं लावायचे, का गेला असं अवघड आहे.
हा लोकप्रतिनिधीला जर राजकारण करायचं म्हणजे दहशत निर्माण कशी करावी?
करतेतच ना. आता दहा माणसं तिकडे आणि मी एकटा, थोडा गेलं की दुसरी माणसं वाट लावायचे, बघा गेले तिकडे.
ती दादागिरी आहे मग.
मग आहेच ना, ते त्यांना माहित आहे जास्त.
कुणाला?
तिथे दोघीच्या गावातले.
कोण गावात?
मला एक सांगा.
तुम्ही रामवाडीच्या
हा, तुमच्या ताब्यात जिल्हा परिषद होती, तुम्ही जिल्हा परिषदचे उमेदवार होतात, तुमची एवढी पावर आहे पक्षात, तुमच्याकडं का खाता आलं नाही मला ही सांगा. एखादं समाज कल्याण खातं आलं नाही, बांधकाम खातं आलं नाही, दुग्ध विकास खातं आण- आणता आलं नाही आमच्या खरोळ्यासाठी, तुम्ही का आणलं नाही आणि कामही नाही केले? ह्याच्यातून तुमची निष्क्रियता दिसून येते. तुम्ही नुसतं मीडियावर दाखवायचं आणि जाहिरातीतून पुढे येत तुम्ही, पण आम्हाला खरं समृद्ध सहकार क्षेत्रातून दिलीपराव देशमुख साहेबाकडून त्यांच्या सहकार्यातून आज आम्ही समृद्ध आहोत. आमच्या पायावर उभा टाकला आम्ही. ऊसाला आम्हाला योग्य दाम देतात त्यांनी. आणि नाही नाही अजिबात.
मारतात की?
जिथं चांगलं चालालंय ऐका, जिथं नांदू द्यायचं नाही, ऐका, नांदू द्यायचं नाही तिथं जाऊन चाड्या करायच्या आणि ती दोघाला बाजूला सरकवायचं, ही आहे फक्त राजकारणात. चा- हां चांगलं चालायला नाही ना, चांगलं चलू द्या ना. त्यांचं त्यांचं नातं तयार झालंय शेतकऱ्यांचं आणि सहकार क्षेत्रातून देशमुख परिवाराचं एक चांगलं नातं तयार झालंय. त्या नात्यात फूट पाडायला तुम्ही ती काम करता भाजपवाले, ती फूट तुम्ही पाडू नका. आणि खोटं जास्त दिवस टिकत नाही.
अहो तुम्ही तरुण आहेत.
खोटं जास्त दिवस टिकत नाही.
तरुण आहेत तुम्ही, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे की.
अहो तुम्ही दिल्लीपर्यंत म्हणताय, एवढे कोट्यावधी रुपये खर्चून तुम्ही टावर उभा केलेत. आज रामवाडीला बी एस एन एलचा टावर आहे, मोहगावला बी एस एन एलचा टावर आहे. जिओची रेंज पंधरा किलोमीटर चालते आणि बी एस एन एलची तुमच्या एक किलोमीटर सुद्धा चालत नाही. का चालत नाही आम्हाला ही सांगा. तुम्ही ह्याच्यात काय केलंय?
रामवाडी आदर्श गाव होतं म्हणे.
आदर्श गाव अगोदर
पुरस्कार पुरस्कार भेटला ना, मी मला माहिती आहे पुरस्कार भेटला म्हणून विचारतोय मी.
हा, हा. अगो अगोदर आदर्श गाव होतं, पण नुसतं आता पैशाच्या जोरावर आदर्श गाव होत नाही. एक गाव एक जर कांदा नासला तर बाकीचे कांदे नासतात. एक गावाचं एक गाव जर थोडं वेगळं वागायलं तर बाकीचे त्याचा तिथं परिणाम होत असते. आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या बाकीच्या गावांनी ती लक्षात घ्यायचंय आणि मग मतदान करायचंय.
कांदा बाजूला ठेवायचे.
होय.
मला एक ही सांग.
कराडाच्या नावावर फक्त गोरबडले जगते.
हां
हा, बाकी काही नाही. आमच्या गावात काही दिलं नाही. आमच्या गावात काही चार आण्याचा त्याच्या बापापासून मी जवळ लाव.
ते त्यांचं असेल की असं कसं राजकारण हां
हो, ते शिवाजी गोरबडले जे आहे त्याचे वडील माझ्यापाशीच राहत होते.
लय दिवसापासून त्यांच्यात सत्ता आहे की हो?
हो, आम्ही सुद्धा केलंय, आम्ही सुद्धा केलंय, पण यावेळेस नाही, यावेळेस नाही भाजप.
यावेळेस नाही, डायरेक्टच बोलायला.
हो, डायरेक्ट. काय बिहून नाही, काय विकत घेते का ते आम्हाला.
तळणी गावा तळणी गावामध्ये आहेत हे वयस्कर लोक आहेत आणि एकूणच बघितलं तर लातूरचं राजकारण बघितलं तर महानगरपालिकेमध्ये अ, एकल हाती सत्ता जी काँग्रेसची आली त्याचं कारण बरंच आहे. इथं रवींद्र चव्हाणांनी केलेलं जे वक्तव्य होतं की विलासरावांची आठवण पुसून टाकू, त्याचाच परिणाम महानगरपालिकेमध्ये मिळाला. पण मी ज्या सर्कलमध्ये उभा आहे, ज्या गावामध्ये उभा आहे, ते सर्कल म्हणजे पंचवीस वर्ष भाजपची या ठिकाणी सत्ता होती. पंचवीस वर्षामध्ये आमच्याकडं कुठल्याच प्रकारचा विकास केलेला नाही असं या लोकांचं म्हणणं आहे.